नमस्कार, Lok Pravah News मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
निमिष काळेलची क्रिकेट संघात निवड. खिलारवाडी, तालुका सांगोला येथील निमिष नवनाथ काळेल याची चौदा वर्षाखालील गटात जिल्हा क्रिकेट संघामध्ये निवड झाली आहे. निमिष हा खिलारवाडी येथील प्रगतशील बागायतदार श्री मारुती काळेल व सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे माजी चेअरमन व माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय बाबासाहेब कारंडे यांचे नातू तसेच कला व वाणिज्य महाविद्यालय माढा येथील राज्यशास्त्र विभाग प्रमुख व प्रोफेसर डॉक्टर दत्तात्रय काळेल यांचे पुतणे आहेत. निमिष काळेल हा सोलापूर येथील पोलीस पब्लिक स्कूलमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकत असून येथील मॉडेल क्रिकेट अकॅडमीतर्फे प्रशिक्षक सत्यजित जाधव, रोहित जाधव व प्रवीण देशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत आहे. त्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी Lok Pravah News. हाक तुमची, साथ आमची.